नमस्कार, मी अतुल शिरवाडकर. वैज्ञानिक भगवद्गीतेचा हा प्रवास आता जोरात सुरू झालेला आहे. यापूर्वी तिसऱ्या स्थानकात आपण द्वैत आणि अद्वैत तत्त्वज्ञान याची माहिती करून घेतली. हिंदू धर्माला सनातन धर्म का म्हणतात आणि bhagavadgita आपण का वाचली पाहिजे याची खोलात जाऊन आपण चर्चा केली होती. आजच्या या चौथ्या स्थानकामध्ये आपण पाहणार आहोत भगवद्गीतेतील महत्त्वाचे शब्द आणि त्यांचे अर्थ. bhagavadgita समजण्याआधी आपण सर्वप्रथम त्यात येणारे जे प्रमुख शब्द आहेत त्यांची माहिती करून घेणार आहोत, कारण हे शब्द आपण सतत वापरणार आहोत. त्या शब्दांचा आजच्या कालानुसार काय अर्थ आहे अतिशय सोप्या शब्दात मी सांगण्याचा पण प्रयत्न करणार आहे. तर हे शब्द आहेत कर्म म्हणजे काय, सांख्य म्हणजे काय, योग म्हणजे काय, संन्यास म्हणजे काय, अक्षरब्रह्म म्हणजे काय, प्रकृती आणि पुरुष म्हणजे काय. bhagavadgita वाचायला सुरुवात करताना अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती ही की आपली पूर्ण श्रद्धा श्रीकृष्णांच्या चरणी असायलाच पाहिजे. कारण भगवान shreekrishna हे काल्पनिक व्यक्तिमत्व आहे असं मानणाऱ्या लोकांनी bhagavadgita वाचून बिलकुल उपयोग नाही आहे. आपण आपल्याला अर्जुनाच्या ठिकाणी ठेवणे आणि अर्जुनाप्रमाणे सतत प्रश्न करत राहणे, हे असं का, याचा अर्थ काय, असे 100 प्रश्न मनात ठेवत पण भगवान shreekrishna हे परमेश्वराचेच अवतार आहेत अशी श्रद्धा मनात बाळगत आपण bhagavadgita वाचली पाहिजे. तेव्हाच आपल्याला गीतेचा खरा अर्थ समजेल. बघा, ख्रिश्चन अथवा इस्लाम धर्मामध्ये प्रेषित म्हणजे प्रॉफिट, देवाचे तत्त्वज्ञान सामान्य लोकांपर्यंत पोहोचवणारा देवाचा दूत अशी संकल्पना आहे. म्हणजे तिकडे जे सर्व तत्त्वज्ञान आहे ते देवाच्या दूताने अथवा प्रॉफिटने या प्रेषिताने सामान्य लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे. परंतु फक्त हिंदू धर्मातच shreekrishna, भगवान shreekrishna हे प्रत्यक्ष परमेश्वर आहेत आणि प्रत्यक्ष परमेश्वर श्रीकृष्णांनी स्वतः आपल्या भक्तांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देत, त्यांच्या सर्व प्रश्नांचे निरसन करत जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याचा विचार आपल्याला देत आहेत. यात अर्जुनाला म्हणजे आपल्यासारख्या भक्ताला त्याच्या गुरुने कोणतेही प्रश्न विचारण्याची मुभा दिली आहे आणि गुरु पण शांतपणे कोणताही राग मनात न ठेवता भक्तांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देते.
यासाठीच bhagavadgita श्रेष्ठ आहे. गीतेमध्ये कुठेही परमेश्वराने मी सांगितलंय म्हणून डोळे झाकून विश्वास ठेव असं सांगितलं नाही आहे. त्यांनी शिष्याला संपूर्ण मुभा दिली आहे. जे मनात येतं ते सगळं प्रश्न विचारून टाक. एक एक करून सर्व प्रश्नांची उत्तरं देत त्यांनी शिष्याचं मानसिक संतुलन मजबूत बनवत त्याला त्याच्या कार्यासाठी भगवान shreekrishna सिद्ध करत आहेत. तर पहिला जो शब्द भगवद्गीतेमध्ये सतत वापरला जातो तो आहे कर्म म्हणजे काय? कर्म म्हणजे कार्य, म्हणजे ॲक्शन. आपल्या रोजच्या जीवनात आपण सतत जी कामे करत असतो, ज्यामुळे आपले जीवन योग्य रीतीने आपण जगू शकतो, ती सर्व कामे म्हणजे कर्म. या सृष्टीतील सर्व सजीव प्राणी त्यांच्या बुद्धीप्रमाणे कर्म करत असतात. आपण जो काही व्यवसाय करतो, नोकरी करतो, भोजन करतो, झोपतो, जी काही कर्तव्ये पार करतो, ती सर्व कर्तव्ये म्हणजेच कर्म. कर्म चांगली असू शकतात, वाईटही असू शकतात. चोरी करणारी व्यक्ती पण त्यांचे कर्म, चौर्य कर्म त्याला आपण म्हणतो, ते करत असते. परंतु कर्म आणि धर्म या दोन्ही गोष्टी एकमेकांशी पूरक आहेत. जे धर्माप्रमाणे केलेलं कर्म ते उत्तम. ज्या कर्मात देशप्रेम आणि धर्मप्रेम आहे ते सर्वोत्तम. मानवाव्यतिरिक्त सर्व प्राणी पण त्यांची कर्म करत असतात, परंतु प्राण्यांची जी कर्म आहेत ती फक्त स्वतःचं रक्षण करण्यासाठी, प्रजोत्पादन करण्यासाठी आणि भोजन मिळवण्यासाठी असतात. परमेश्वराने मानवालाच बुद्धी दिलेली आहे, ज्यामुळे आपण रोजची जरुरी कर्माबरोबरच विश्वाचा पण विचार करू शकतो. परमेश्वराने मानवाला प्रचंड बुद्धी जी दिली आहे ती यासाठीच की त्याने स्वतःच्या रोजच्या जरुरी कर्माबरोबरच विश्वाचा पण विचार करायला पाहिजे. परमेश्वर कोण आहे, विश्व कसं बनलं आहे, मी कोण आहे, हे प्रश्न सतत आपल्या मनात येत असतात. bhagavadgita या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करते. न्यूटन या वैज्ञानिकाचा गतीचा जो सिद्धांत आहे, गतीचा तिसरा सिद्धांत म्हणतात, म्हणजे थर्ड लॉ ऑफ मोशन. यात असं सांगतोय न्यूटन की प्रत्येक क्रियेला त्याच्या उलट तेवढीच प्रतिक्रिया असते. For every action there is equal and opposite reaction. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येक कर्माबरोबरच तेवढीच प्रतिक्रिया म्हणजे त्याचे फळ आपल्याला मिळणारच असते. आता दुसरा जो शब्द भगवद्गीतेमध्ये आपण सतत जो वाचतो आणि तो शब्द आहे सांख्य. सांख्य म्हणजे काय?
भगवद्गीतेतील दुसरा अध्याय हा सांख्ययोगच आहे. सांख्य हा शब्द गणितातील संख्या या शब्दापासून बनलेला आहे. ज्याप्रमाणे आपण कोणत्याही गोष्टीची मोजणी करून त्याची अचूक गणना, हिशेब किंवा किंमत करू शकतो, त्याचप्रमाणे सांख्ययोगामध्ये अक्षरब्रह्म, आत्मा आणि संपूर्ण विश्व, सर्व सजीव आणि निर्जीव प्राणी यांच्यातील संबंधाचे विश्लेषण, विश्लेषण म्हणजे इंग्लिशमध्ये ॲनालिसिस, आणि छाननी, स्क्रुटिनी केलेली आहे. आता हे थोडं समजायला कठीण पडेल, पण पुढे आपण हे सगळं जाणून घेणारच आहोत. सध्या सांख्य या शब्दाचा अर्थ गणितातील एखाद्या सूत्राप्रमाणे म्हणजे फॉर्म्युलाप्रमाणे कोणत्याही गोष्टीचे पृथक्करण म्हणजे सेग्रेगेशन करून त्याची गणना म्हणजे कॅल्क्युलेशन, विश्लेषण म्हणजे ॲनालिसिस आणि छाननी म्हणजे स्क्रुटिनी करणे हेच लक्षात ठेवणं. एवढं लक्षात ठेवलं तरी सध्या पुरेसं आहे. यानंतरचा शब्द आहे योग म्हणजे काय. भगवद्गीतेमध्ये जेवढे अध्याय आहेत त्या सर्व अध्यायांना भगवान श्रीकृष्णांनी योग म्हटलं आहे. योग हा शब्द संस्कृत भाषेतील युज या शब्दापासून बनलेला आहे. म्हणजे एकत्र जुळवणे, जोडणे, संयोग पावणे असा या शब्दाचा अर्थ आहे. आपलं शरीर, मन, आत्मा आणि बुद्धी या सर्वांना परमेश्वराशी जोडणं म्हणजे योग. आपण जी शारीरिक योगासने करतो तोही योगाचाच एक भाग आहे. योग म्हणजे निव्वळ शारीरिक व्यायाम आणि श्वसनक्रिया म्हणजे प्राणायाम नाही आहे. योग हे आपलं मन, बुद्धी आणि आत्मा यांची अनंत क्षमता जाणून घेणारं विज्ञान आहे. बघा, मानवाला परमेश्वराने प्रचंड बुद्धी दिलेली आहे. आपलं मन, आपली बुद्धी आणि आपला आत्मा यांच्यामध्ये प्रचंड क्षमता आहे. ही एवढी क्षमता आहे जेवढी आपण आपली बुद्धी वापरून संशोधकांनी वेगवेगळे शोध लावलेले आहेत, तर ही प्रचंड बुद्धीची जी क्षमता आहे ते जाणून घेणारं विज्ञान म्हणजेच योग. यानंतरचा जो शब्द आहे जो भगवद्गीतेमध्ये आपण सतत वाचतोय तो आहे संन्यास. संन्यास म्हणजे सर्व सांसारिक बंधनातून मुक्त होऊन निरपेक्ष भावनेने परमेश्वराचे चिंतन करणे, आपलं आयुष्य व्यतीत करणे. संन्यासी ही एक वृत्ती आहे, ही मानसिक स्थिती आहे. म्हणजे एखादी व्यक्ती संन्यास घेऊन रानावनात जाते किंवा परमेश्वराचं फक्त चिंतन करते, त्यावेळेस ती व्यक्ती आपलं सर्व जे कर्म आहे, रोजचं जे कर्म आहे ते सोडते आणि त्याच्या मनात संन्यासी वृत्ती तयार होते, मानसिक त्याची स्थिती संन्यासी होते आणि तो फक्त परमेश्वराचं चिंतन करण्यामध्ये आपलं पूर्ण जीवन घालवतो, व्यतीत करतो.
कर्म म्हणजे काय तर कार्यशीलता, उद्योगशीलता. कर्म म्हणजे ॲक्शन. कोणत्याही कामामध्ये एकाग्रतेने कौशल्य प्राप्त करणे. उदाहरणार्थ आपण शाळेमध्ये शाळेचं शिक्षण घेतो, कॉलेजचं शिक्षण घेतो, नोकरी करतो, व्यवसायामध्ये कौशल्य प्राप्त करतो किंवा सामाजिक कार्य करतो, समाजाचं भलं करण्याचा प्रयत्न करतो. तर ही सगळी जी कामं आहेत ती आपण कर्म म्हणू शकतो. परंतु काय होतं की अनेक कारणांनी काही लोकांना या सर्व उद्योगशीलतेचा, म्हणजे जी आपण कर्म करत असतो त्या उद्योगशीलतेचा त्याग करावासा वाटतो आणि त्यांच्यामध्ये विरक्तीचे भाव निर्माण होतात. मग अशा प्रकारचे लोक संसारातील सर्व उद्योगशीलतेचा त्याग करून विरक्तीने एकांतात राहणं पसंत करतात. त्यांच्या या वृत्तीला आपण संन्यासी वृत्ती म्हणू शकतो. आता हे संन्यासी वृत्ती आहे ना, ते तीन प्रकारे येऊ शकते. पहिला जो प्रकार आहे संन्यासी वृत्तीचा, तर याच्यामध्ये बऱ्याच लोकांना सतत आपण दुबळे आहोत हा न्यूनगंड सतत मनात असतो. आपल्यामध्ये काहीच कौशल्य नाही, आपण जगाच्या स्पर्धेत उभंच राहू शकणार नाही, याची त्यांना सतत भीती वाटत असते. आणि भीती इतकी तीव्र होते की ती सर्व संसारिक गोष्टीपासून नैराश्याने दूर पळण्याचा प्रयत्न करतात. ते आपल्या मनाची खरी शक्ती विसरून जातात आणि असे लोक प्रयत्न करणं सोडून देतात. याला भीतीदायक संन्यासी वृत्ती म्हणू शकतो. म्हणजे बघा, एक छोटंसं उदाहरण घ्या की बऱ्याच व्यक्तींना इंग्लिश भाषा येत नाही आणि त्यामुळे आपल्या सतत काहीतरी कमी आहे हा न्यूनगंड त्यांच्या मनात असतो. मग ते आपल्या व्यवसायात, नोकरीत अथवा कोणत्याही कामामध्ये मागं राहणंच पसंत करतात. दुसरा प्रकार संन्यासी वृत्तीचा म्हणजे बरेच लोक आधी खूप सक्रिय म्हणजे ॲक्टिव्ह असतात, परंतु काहीतरी छोटंसं अपयश येतं, त्याने ते दुःखी कष्टी होतात. तरुण लोक ब्रेकअप झाल्याने पण दुःखी कष्टी होतात. पण त्यांना वाटत राहतं की कशाला प्रयत्न करावा, मी तर एकटा हे जग बदलू शकणार नाही. हे लोक तेच आहेत जे कधीही मतदान करायला जात नाही, कारण तिथेही त्यांना असंच वाटतं की माझ्या एकट्याच्या मतामुळे मी देशाची परिस्थिती थोडी बदलणार आहे. असे लोक दुःखी कष्टी होऊन म्हणतात, आता मी काहीच प्रयत्न करणार नाही. या वृत्तीतून मग त्यांची संन्यासी वृत्ती तयार होते. तिसऱ्या प्रकारचे लोक असे आहेत, हे लोक फार वेगळे आहेत. त्यांनी सर्व भौतिक सुखाचा अनुभव घेतलेला असतो, त्यांना भरपूर पैसा, प्रतिष्ठा, यश मिळालेलं असतं, परंतु तरीही ते अजून काहीतरी श्रेष्ठ आंतरिक समाधान मिळवण्याचा प्रयत्न करत असतात. कारण एकदा का प्रचंड यश मिळालं तरीही मानसिक समाधान त्याला मिळेलच त्या व्यक्तींना असं नाही.
सर्व यश, प्रतिष्ठा, पैसा, सुख, मान, सन्मान मिळाल्यावर पुढे काय? तरीही मानसिक स्थिती, मनस्थिती नाही, मग त्यातून त्यांना विरक्ती दिसते आणि मग असे लोक पुन्हा संन्यासी बनतात. तर हे तीन प्रकार संन्यासी वृत्तीचे आहेत. संन्यासाची प्रेरणा पुढे होणाऱ्या भयानक परिणामांची भीती वाटून पण होऊ शकते. उदाहरणार्थ, अनेक वेळा आपल्याला आपले कर्तव्य करावे लागणार असतं, परंतु ते करताना काही लोकांचं प्रचंड नुकसान होणार आहे हे आपल्याला माहीत असतं आणि त्या परिणामांची नुसती चिंता वाटून पण लोक कर्म करण्याचं टाळतात आणि विरक्तीच्या मार्गाला लागतात. याला उत्कृष्ट उदाहरण म्हणजे आपल्या देशात काही वर्षापूर्वी काळ्या पैशाची तादाद प्रचंड वाढली होती. पाकिस्तानने करोडो भारतीय नोटा छापून भारतीय चलनात आणल्या होत्या आणि यावर उपाय म्हणजे नोटबंदीचा निर्णय त्वरित घेणे आवश्यक होते. परंतु जर त्यावेळच्या सरकारने नोटबंदीचा निर्णय फक्त जनतेतील काही लोकांना रांगेमध्ये उभे राहण्याचे पाहून त्यांना खूप त्रास होईल या जाणीवेने जर घेतलाच नसता, बघा घेतलाच नसता, तर त्यालाही एक प्रकारचा संन्यास म्हणता आले असते. या पुढचा शब्द आहे अक्षर ब्रह्म म्हणजे काय? अक्षर या शब्दाचा अर्थ आहे जो कधीही क्षर म्हणजे नाश पावत नाही तो. क्षर म्हणजे नाश पावणे, मोक्ष म्हणजे आत्म्याचे परमात्म्याबरोबर मिलन, हे नेहमी आपण ऐकत आलो आहे, बरोबर आहे. हा परमात्मा म्हणजे अशी शक्ती, अशी चेतना ज्याला आपण कॉन्शियसनेस म्हणू शकतो, जी स्वयंभू आहे, म्हणजे कधीही नाश न पावणारी आहे, तिलाच अक्षरब्रह्म आपण म्हणतो. प्राचीन काळापासून भारतातील ऋषीमुनींनी ब्रह्मांड, ईश्वर, आपल्या सभोवतालची जी सृष्टी आहे म्हणजे निसर्ग आहे, ग्रह आहे, तारे कसे बनले, का बनले, कोणी बनवले, याची या सर्व ऋषीमुनींना प्रचंड उत्सुकता होती. अनेक ज्ञानवंत ऋषींनी या संबंधात बरेच तर्क केले. उपनिषदामध्ये, वेदांमध्ये या संबंधात बरेच विचारही मांडले गेले. अशाच प्रकारे आरण्यक नावाचं एक उपनिषद आहे. याच्यामध्ये त्यावेळचे एक प्रसिद्ध ऋषी होते याज्ञवल्क्य ऋषी, आणि त्यांच्याबरोबर थोर श्री पंडिता गार्गी तिचं नाव, ती खूप पंडित होती. या दोघांचे तर्कशुद्ध विचार आपल्याला या उपनिषदामध्ये पाहायला मिळतात. गार्गी याज्ञवल्क्य ऋषींना विचारते की हे सर्व ब्रह्मांड कसे बनलंय, कशाच्या अधीन आहे, कोण चालवत आहे? यावर ऋषी म्हणतात की सर्व ब्रह्मांड अक्षर चेतनेच्या अधीन आहे, म्हणजे जे कधीही नाशवंत नाही अशी जी चेतना आहे अशा चेतनेच्याच अधीन आहे. या अक्षरतत्वामुळे हे सर्व ब्रह्मांड कार्यशील आहे आणि ते त्याच्याच नियमानुसार चालत आहे.
हे तत्व जे आहे ते स्थूलही नाही, सूक्ष्मही नाही, ना त्याला छाया आहे ना अंधकार आहे, ते ना वायू आहे ना आकाश आहे. आता या सर्वाचा जो अर्थ आहे तो जर आजच्या काळानुसार आपण घेतला तर आपण असं म्हणू शकतो की हे जे दिसणारं जे भौतिक विश्व आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये फक्त अणुरेणूच म्हणजे ॲटम्स आणि मोलिक्यूल किंवा त्याच्या मूलकणांमुळे म्हणजे इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन यांनीच बनलेलं नाही आहे, पण त्यामध्ये एक अशी चेतनाशक्ती आहे की जिला ना गंध आहे ना रस आहे. ती शक्ती जी आहे ती बिनतेजाची आहे, तिला काही आदी नाही, आरंभही नाही आणि अंतही नाही. असं हे अक्षर ब्रह्मतत्व कोणीही पाहू शकत नाही, पण ते जे तत्व आहे ते सर्वांना पाहू शकतं. ते अक्षरब्रह्म सर्व सृष्टीची रचना करतं. ते अक्षरब्रह्मतत्व जे आहे ते सृष्टीचं नियम बनवतं. ते ब्रह्म सर्व प्रकारच्या प्रकृतीची जननी आहे आणि शेवटी सर्व प्रकृतीचा नाशही तेच अक्षरब्रह्म करतं. आणि हे जे चक्र आहे सतत सुरू असतं. हे अक्षरब्रह्म सर्व तारे, सूर्य, चंद्र, पृथ्वी यांच्यासाठी स्वतःच एक नियम बनवतं आणि त्यांना या नियमानुसारच चालवत असतं. आता बघा, वैज्ञानिकांनी, आपले आजचे जे वैज्ञानिक आहेत त्यांनी अत्यंत संशोधन करून पूर्ण ब्रह्मांड जे आहे ते अणुरेणू म्हणजे ॲटम्स आणि मोलिक्युल्स, तारे, ग्रह, गॅलॅक्सी, ब्लॅक होल्स या सर्वांनी बनलेलं आहे असं यापूर्वी आपण वाचलेलं असेल, असं सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे त्यानंतर हे विश्व एक्सपान्शन पावत आहे, म्हणजे प्रसरण पावत आहे. हे पण आपल्याच वैज्ञानिकांनी आताच्या काळात आपल्याला सांगितलं आहे. हे अशा प्रकारचा शोध लावून त्यांनी सांगितलं आहे. परंतु आश्चर्य म्हणजे काही वर्षापूर्वी याच वैज्ञानिकांनी नवीन थेरी सांगितली. त्या नवीन थेरीप्रमाणे हे ब्रह्मांडातील जे सर्व तारे, ग्रह, मूलद्रव्य यांचं जे वस्तुमान आहे, म्हणजे जे आपल्या दृष्टीस पडतं अशा सर्व गोष्टी, ज्यात पृथ्वी आहे, सजीव आहे, निर्जीव आहे, या ब्रह्मांडातील सर्व तारे, सर्व ग्रह, पृथ्वी, सजीव प्राणी, निर्जीव वस्तू, सर्व ब्लॅक होल्स, गॅलेक्सी या सर्वांचं जे वस्तुमान आहे ते फक्त पूर्ण ब्रह्मांडाच्या 5%, 5.
आणि उरलेलं 95% जे मटेरियल आहे, जे या विश्वामध्ये चराचरात भरलेलं आहे, आपले आजचे शास्त्रज्ञ असं सांगतायत की हे 95% जे आहे त्यांना त्यांनी नाव दिलं आहे डार्क मॅटर आणि डार्क एनर्जी. म्हणजे ते अशा गोष्टीपासून बनलेलं आहे की ज्याची माहिती अजून वैज्ञानिकांना नाही आहे. फक्त 5% जे आपण दिसतं ते त्या सगळ्या दिसणाऱ्या जेवढ्या दृश्य स्वरूपातल्या जेवढ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या वस्तू फक्त या ब्रह्मांडाच्या 5% आहेत, पण 95% डार्क मॅटर आणि डार्क एनर्जी या गोष्टीपासून बनलेल्या आहेत. आणि या अज्ञात गोष्टीची अजून शास्त्रज्ञांना, वैज्ञानिकांना माहिती नाही. हा पदार्थ म्हणजे डार्क एनर्जी, डार्क मॅटर हा दृष्टीस पडत नाही आणि दिसणाऱ्या जे अणुरेणू आहेत, ॲटम्स आणि मोलेक्युल्स, याच्यापासूनही बनलेला नाही आहे. या पदार्थाला कोणत्याही प्रकारची ग्रॅव्हिटी नाही आहे, म्हणजे गुरुत्वाकर्षण नाही आहे, किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्सेस पण याच्यावरती काम करत नाही. म्हणजे प्राचीन ऋषी आणि आजच्या काळातील वैज्ञानिक ही एकच गोष्ट सांगत आहेत की विश्व किंवा ब्रह्मांड अक्षरब्रह्म या चेतनामय तत्वामुळेच बनलं गेलं आहे, ज्याला काल मर्यादा, अनादी अनंत आकाश म्हणजेच टाईम आणि स्पेस याच्या पण मर्यादा नाही आहेत. हे तत्व निर्गुण आहे, निराकार आहे, ज्याला आपण परमात्मा, परमेश्वर, परमेश्वर किंवा अक्षरब्रह्म असं म्हणतो. या अक्षरब्रह्माला आपण निराकार असा शब्द वापरतो. तर श्री स्वामी रामभद्राचार्य यांनी या निराकार या शब्दाची व्याख्या अशी केली आहे की अशी शक्ती जिच्यामधून सर्व प्रकारचे आकार निर्माण होतात त्या शक्तीला त्यांनी निराकार असं म्हटलं आहे. आणि हेच ज्ञान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. आता या पुढच्या भागात म्हणजे भाग 5मध्ये आपण माहिती करून घेणार आहोत भगवद्गीतेतील या पुढचे अजून दोन महत्त्वाचे शब्द आहेत आणि ते शब्द पुढच्या भागांमध्ये त्या पूर्ण शब्दाची जी व्याख्या आहे ती आपण समजून घेणार आहोत. आणि ते शब्द आहेत पुरुष आणि प्रकृती. हे दोन्ही वैज्ञानिक शब्द आहेत. या दोन्ही शब्दांची अतिशय खोलात जाऊन आपण माहिती करून घेणार आहोत. तर पुढची भेट भाग 5मध्ये. नमस्कार. ओम तत्सत. कृष्णार्पणमस्तु.
bhagavadgita घराघरात पोहोचून घरातील प्रत्येक व्यक्तीने गीता वाचलीच पाहिजे या हेतूने संपूर्ण गीता सर्वांना समजेल या भाषेत लिहून काढली आणि वैज्ञानिक म्हणजे scientificBhagavadGeeta हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. bhagavadgita हा हिंदूंचा एकमेव प्रमुख ग्रंथ आणि भगवान shreekrishna आपले परमेश्वर धर्मशिक्षक गुरु आहे, हाच विचार रुजावा यासाठी ही चळवळ सुरू करत आहे. उद्देश एकच, देश अखंड राहावा, लोकांमध्ये युनिटी म्हणजे एकता राहावी आणि आपण सर्वजण धर्मप्रेमी, राष्ट्रप्रेमी, निसर्गप्रेमी व्हावे हाच आहे. यासाठीच ही चळवळ पुढे नेण्यासाठी मला तुमचं सर्वांचं सहकार्य हवं आहे. या यूट्यूब चॅनलवरील बेल आयकॉन बटन दाबून जास्तीत जास्त प्रमाणात सर्वांनी सबस्क्राईब करा ही विनंती. या सर्व व्हिडिओंची लिंक आपण कृपया आपल्या मोबाईलमधील सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवा, ज्यामुळे सर्वजण गीता ऐकतील, पाहतील आणि ही चळवळ पुढे जाईल. तुम्ही आणि मी आपण सर्वजण मिळून अनेक उपक्रम राबवू शकतो. या आपण सर्व भगवद्गीतेचे सेवक बनूया. तुमच्या सर्वांकडून भरपूर सजेशन्स, विचार आणि प्रश्न पाहिजेत. मी माझ्याकडून सर्वांना उत्तर देण्याचा प्रयत्न करणारच आहे. तुमचे विचार मला व्हॉट्सअप, ईमेलवर पाठवा. आपण सर्व गीता वाचून अध्ययन करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणारे गीता सेवक बनूया. चला, ही चळवळ पूर्ण भारतभर, विश्वभर पोहोचूया. नमस्कार.